आमदाराचा मला सुद्धा म्हणते हे चल मी तर ओळखत नाही कोण आहे म्हणजे आज महिला शहर प्रमुख आहे त्या पदाचा तिने अपमान केलेला हा सगळा काल मोहिंदर सिंग सिंग ते लाल चौकी स्मशानभूमी इथे फडके मैदान जे आपले नगरसेवक आहेत मोहन उगले ते दहा टम दोन टमचे नगरसेवक आहेत तिथे दहा वर्ष ते नगरसेवक आहेत आणि आमदार निधीतून रस्त्याचं कॉन्क्रीट करण्याचं काल उद्घाटन होतं फडके शिंदेमाळा इथे भूमिपूजन होतं आणि त्यावेळेस राणी कपोते म्हणून जी मुलगी आहे तिने येऊन तिथे धिंगाणा केला की हा निधी मी उपलब्ध केला परंतु तो आमदार निधी आहे आणि निधी हा नगरसेवकांना दिला जातो म्हणून वार्डाचे नगरसेवक म्हणून मोहन उगले साहेबांनी तिथे पाठपुरावा केला आमदार निधी उपलब्ध केला आणि विकास कामं तिथे चालू केली प्रत्येक वेळेस ही व्यक्ती तिथे आडकाठी आणण्याचा प्रयत्न करते म्हणजे प्रत्येक व्यक्ती वेळेस मोहन उगले यांना ही मुलगी जी आहे ही त्रास देण्याचा प्रयत्न करते गेले कित्येक दिवस आणि आज तर एकदमच विघटित प्रकार केला की आम्ही आमदार साहेबांकडे मी स्वतः होती मोहन उगले साहेब होते त्यांच्या प्रभागातील काही पाहण्याचा प्रश्न होता म्हणून काही महिला तिथे आलेला कोणीतरी पाण्याची लाईन टाकून देत नव्हतं जागे मालक म्हणून मग मा आमदार साहेबांना सांगितलं तुम्ही बाजारपेठला तक्रार करा आणि पाण्याची लाईन लोकांना पाणी मिळायला पाहिजे पाण्याची लाईन टाकून घ्या म्हणून त्या सगळ्या महिला आणि मोहन उगले नगरसेवक हे बाजारपेठ पोलीस स्टेशनला गेले दुपारी दीड वाजता माझ्यासमोरच गेले मी जोपर्यंत सव्वा दोनला घरी पोहोचते अडीचपर्यंत तर तिथे कळालं की उगले साहेबांना मारहाण केली ते बाजारपेठ पोलीस स्टेशनवरनं म महापालिकेत जात होते तक्रार नोंदून आणि तहान लागली म्हणून अहिल्याबाई चौकामध्ये एक स्टॉल आहे तिथे ते उभे राहिले पाणी पिण्यासाठी ही मुलगी प पाटलागच करत होती वाटतं मारण्याच्या राणी कपोते राणी कपोते ही पाटलागच करत होती तिने डायरेक्ट तिथे ते पाणी प्यायला थांबल्यानंतर त्यांच्यावर डायरेक्ट अटॅकच केला डायरेक्ट तिने मारायला सुरेल कारण मोहन उगले यांचं बायपास झालेलं आहे दोन्ही डोळ्यांची सर्जरी झाली तिने अगदी डोळ्यावर इतके फटके मारले की त्यांची डोक्यावर मारले जी न दस नसणे दिसण्याची नस आहे ना ती कमकुवत झाली असं डॉक्टरांनी सांगितलं आहे आणि त्यांना आता भिडे हॉस्पिटलला रुक्मिणीबाईला नेल्यानंतर तिथे ॲडमिट करून नाही घेतलं म्हणून जास्त त्यांना त्रास झाल्यामुळे सिरियस झाल्यामुळे त्यांना भिडे हॉस्पिटलला ॲडमिट केलेलं आहे ते ॲडमिट आहे तर आम्ही महिला गाडीच्या वतीनं ती आमच्या पक्षाची कार्यकर्ता नाही कारण पक्षात नाही ती आधी उबाटाची होती उबाटातून ती बऱ्याच दिवसापासून प्रयत्न करते की आमच्या शिवसेनेत घेण्याचं पण परंतु आम्ही तिला शिवसेनेत तिचा प्रवेशच घेतला नाही त्याच्यामुळे ती आमच्या पक्षाची कार्यकर्तीसुद्धा नाही आहे परंतु नेहमी ती सांगते शिंदेसाहेबांचं नाव घेते खासदार श्रीकांत शिंदेंचं नाव घे घेते की मी ह्या पक्षाची कार्यकर्ते परंतु ती महिला आघाडी जिल्हा संघटक म्हणून सांगते की आम्ही तिचा प्रवेशसुद्धा घेतलेला नाही ती चुकीचा मिसगाईड करते सर्व लोकांना चुकीचा मेसेज पोचवते की मी शिंदे शिवसेनेची कार्यकर्ते परंतु ती आमच्या पक्षाची कार्यकर्तीसुद्धा नाही आहे आणि याच्यानंतर उगले साहेबांना जर आमच्या नगरसेवकाला जर अशी होत असेल याच्यानंतर हे खपून दिलं घेतलं जाणार नाही बाजारपेठ पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे असं ए सी पी साहेबांची चर्चा केली डी सी पी साहेब थोडे मिटिंगमध्ये आहे तर आम्ही तासाभराने पुन्हा निवेदन द्यायला येणार आहोत कारण असी दादागिरी आणि उद्या तूच मारहाण करणार तूच विनयभंगाचा गुन्हा दाखल करायला तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे ही विकृती आहे एक प्रकारची ही थांबली पाहिजे म्हणून आम्ही महिला आघाडीच्या वरील निषेध करतो आणि साहेबांना निवेदन तिच्यावर कारवाई करा असं आम्ही सांगतो म्हणजे काही कडव म्हणजे तिने जर मोहन उगले या नगरसेवकांनी काही नसतानी त्यांना उगीच जर मारहाण कोण करत असेल तर शिवसेनेची महिला गाडी असं चुकीच्या कामाला सपोर्ट करणार नाही आणि खपून घेणार नाही तिच्यावर कारवाई झालीच पाहिजे आम्ही तीव्र निषेध करणार आणि साहेबांकडून तिच्यावर कारवाई करण्याची मागणी तिच्यावर कारवाई व्हायलाच पाहिजे असं आम्ही साहेबांना सांगतो कुणालाही मारेल पुरुषाला ते चालणार नाही कारण ज्या पद्धतीने स्त्री आपलं स्त्रीत्वाचं भांडवल करून एका पुरुषाला जिवे मारण्याचा प्रयत्न करते हे हो योग्य होणार नाही आणि त्या ते आम्ही उघड्या डोळ्यांनी बघत बसणार नाही एवढीच सु आमचा आज एवढा सूर आहे ना की निषेध नाही वेळ पडली तर आम्ही महिला आघाडी कुठल्या हस्तराला जाऊ शकते हे आम्ही दाखवून देऊ